स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ क्रमांक सात, अण्णा भाऊंची भेट. प्रश्न पहिला, नातेसंबंध लिहा. अ. विठ्ठल उमप आणि भिकाजी तुपसौंदर हे मित्रमित्र होते. आ. जयवंताबाई आणि अण्णाभाऊ साठे हे पत्नी पती होते. ई. अण्णाभाऊ आणि गॉर्की हे लेखक आणि गुरु होते. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. अ. अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष. मोडक्या टेबलावर तुटक्या खुर्चीत बसून आणि एका दांडीच्या जागी धागा बांधलेला तुटका चष्मा लावून लिहित बसलेले अण्णा. जेव्हा जेव्हा उमप अण्णांना भेटायला जात तेव्हा तेव्हा अण्णा लिहित बसलेले दिसत. साडेचार फूट उंचीची काळी सावळी मूर्ती, आपले मळके गंजी फ्रॉक पुन्हा अंगात घालणारे. आ. झोपडीतील वास्तव. झोपडीतच पाणी साचलेले एक डबके, चुलीत अर्धी कोळसा झालेली लाकडे, त्यांच्याजवळ एक तांब्या, एक ॲल्युमिनियमचे ताट, एक डेचकी एवढीच भांडे, दोरीवर एक सदरा व हँगरला एक लेंगा. प्रश्न तिसरा, एका शब्दात उत्तरे लिहून चौकट पूर्ण करा. अ. अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण चिरागनगर. आ. विठ्ठल उमप यांच्यासमोर अण्णाभाऊंना मिळालेले कथेचे मानधन ट्रान्झिस्टर. ई. अण्णांच्या कादंबऱ्या जेथे अनुवादित झाल्या ते शहर मॉस्को. प्रश्न चौथा, उत्तरे लिहा. अ. अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. उत्तर, ऐषारामात राहता येणे शक्य असूनही अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीत राहत. त्यांची झोपडी गळकीच होती. झोपडीतच डबकी होती. मोडकी खुर्ची, मोडके टेबल एवढेच फर्निचर त्यांच्या झोपडीत होते. एक तांब्या, जर्मनचे एक ताट, एकच डेचकी एवढीच भांडीकुंडी होती. एक लेंगा, एक सदरा एवढेच कपडे. चुलीत लाकडे होती, पण तीही अर्धी जळालेली. कोणी पाहुणा आल्यास तिथल्या तिथे वावरताना घालण्यासाठी त्यांच्याकडे एक मळके बनियन होते. अण्णा महान लेखक होते. त्यांच्या कथा कादंबऱ्या गाजत होत्या. ते सतत लिहित बसलेले दिसत. लिहिताना लागणारा चष्माही मोडका होता. अशा दैन्याच्या अवस्थेत अण्णा राहत होते. आ. अण्णाभाऊंसाठी असलेल्या सुदिनाचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, अण्णाभाऊ साठे हे स्वतः लोकप्रिय शाहीर व मोठे लेखक होते. ते आपल्या साहित्यातून दीनदलितांची हलाखी, त्यांचे दैन्य दारिद्र्य मांडत होते.
त्याचवेळी त्यांना एक नवीन क्रांतिकारक कलावंत विठ्ठल उमपांच्या रूपात उदयाला येत असलेला आढळला. विठ्ठलरावांच्या अनेक रचना त्यांनी आकाशवाणीवरून ऐकल्या होत्या. त्यांचा बुलंद पहाडी आवाज, त्यांची वर्तवणूक, त्यांच्या आवाजातील गोडवा हे सर्व त्यांनी विठ्ठलरावांच्या आकाशवाणीवरील कार्यक्रमातून अनुभवले होते. दीनदलितांच्या उद्धाराच्या कार्याला उमप पुढे नेऊ शकणारे होते, म्हणून त्यांना भेटण्याची अण्णांना ओढ लागली होती. तो भेटीचा दिवस प्रत्यक्ष आला म्हणून अण्णांच्या दृष्टीने तो सुदिन होता. ई. पाठाच्या आधारे विठ्ठल उमप यांचे शब्दचित्र रेखाटा. उत्तर, उमप हे प्रसिद्ध शाहीर व लोककलावंत होते. त्यांच्या मनात गरिबांविषयी, दीनदुबळ्यांविषयी अमाप करुणा होती. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निष्ठावान अनुयायी होते. त्यामुळेच त्यांच्यासारखीच साहित्यिक प्रकृती असलेले अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी त्यांच्या मनात खूप आदर होता. अण्णांना भेटण्याची त्यांना तीव्र ओढ लागली होती, म्हणूनच ते अण्णांकडे गेले तेव्हा झोपडपट्टीची अवस्था पाहून त्यांना तिटकारा, किळस वाटली नाही. अण्णांच्या कलेचे मोठेपण ते ओळखत होते. अशा मोठ्या कलावंताला लोक अत्यल्प मानधन देतात याची उमापांना खंत वाटत असे. ई. प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून तुमच्या मनात अण्णांविषयी कोणते विचार आले ते लिहा. उत्तर, विठ्ठल उमप यांनी अत्यंत जिव्हाळ्याने अण्णाभाऊ साठे यांचे शब्दचित्र रेखाटले आहे. अण्णा हे खरोखरच महान लेखक होते. दीनदुबळ्यांविषयी त्यांना खरोखरीचा कळवळा होता. त्यांच्या व्यथा, वेदना, सुखदुःखे साहित्यातून मांडावीत असे अण्णांना वाटे. मात्र हे साहित्य गरिबांची वास्तव स्थिती दाखवून देणारे असायला हवे. वास्तव स्थिती दाखवायची तर ती स्वतःला माहीत हवी. म्हणूनच गरिबीचा अनुभव घेण्यासाठी झोपडीतच राहत. साहित्यिकाने लोकांमध्ये मिसळले पाहिजे, त्यांच्याबरोबर जगले पाहिजे, तरच लोकांची दुःखे, त्यांच्या अडीअडचणी समजतील. लोकांच्या जीवनाचा परिचय नसेल तर त्यांच्यावर लिहिलेले साहित्य कृत्रिम बनेल, खोटे बनेल. अण्णाभाऊंना अस्सल साहित्य निर्माण करायचे होते. यात अण्णांचे मोठेपण दिसून येते. खरा साहित्यिक असाच असला पाहिजे. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यात विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्ये पुन्हा लिहा.
एक, जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. या ठिकाणी जुई आणि रेहाना या शब्दांनंतर स्वल्पविराम तर निघाले यानंतर पूर्णविराम देणे गरजेचे आहे. दोन, अबब केवढा हा साप. या ठिकाणी अबब या शब्दानंतर आणि साप या शब्दानंतर उद्गारवाचक चिन्ह देणे गरजेचे आहे. तीन, आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. या वाक्यात आई म्हणाली यानंतर स्वल्पविराम तर तिच्या तोंडचे वाक्य आहे म्हणून सर्वांनी अभ्यासाला बसा याला दुहेरी अवतरण चिन्ह देऊन बसा या शब्दानंतर पूर्णविराम देणे गरजेचे आहे. चार, आपला सामना किती वाजता आहे. या ठिकाणी आपला सामना किती वाजता आहे यानंतर प्रश्नचिन्ह देणे गरजेचे आहे. पाच, उद्या किंवा परवा मी गावी जाईन. या वाक्यात उद्या किंवा परवा मी गावी जाईन, जाईन या शब्दानंतर पूर्णविराम देणे गरजेचे आहे. आपण समजून घेऊया. आपण समजून घेऊया या सदरात आज आपण कर्मणी प्रयोगाविषयी माहिती मिळवणार आहोत. मागील घटकात आपण कर्तरी प्रयोग समजून घेतला. बघा, पुढील वाक्य नीट वाचा. वाक्य आहे तुषारने आंबा खाल्ला. या वाक्यात तुषारने हा कर्ता आहे, आंबा हे कर्म आहे, तर खाल्ला हे क्रियापद आहे. आता आपण वाक्यात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदल करूया. मूळ वाक्य आहे आपल्याकडे तुषारने आंबा खाल्ला. आता आपण बघूया लिंग बदल करूया कर्माचा. तुषारने चिंच खाल्ली. लिंग बदल केल्यानंतर खाल्ला हे क्रियापद खाल्ली झाले, बरोबर. आता आपण वचनात बदल करूया. तुषारने आंबे खाल्ले, तर वचन बदल केल्यानंतर आंबे हा शब्द घेतल्यानंतर क्रियापदात बदल होतो खाल्ले. यावरून ज्यावेळी वाक्यात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. आता आपण कर्मणी प्रयोगाची काही वैशिष्ट्य समजून घेऊया. वैशिष्ट्य म्हणजेच कर्मणी प्रयोग ओळखण्याच्या काही खुणा असतात. त्यातली सगळ्यात महत्त्वपूर्ण एक गोष्ट लक्षात ठेवायची की कर्मणी प्रयोगातील क्रियापद हे बहुधा भूतकाळी असते. त्यानंतर कर्मणी प्रयोगात कर्ता सामान्यतः तृतीया विभक्तीत असतो, म्हणजेच कर्मणी प्रयोगात कर्त्याला विभक्ती प्रत्यय लागतो. कर्म हे नेहमी प्रथमा विभक्तीत असते, म्हणजेच कर्माला विभक्ती प्रत्यय लागत नाही. तर क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते. आता आपण भावे प्रयोग समजून घेणार आहोत. बघा, आपण एक वाक्य घेऊया. शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले. या वाक्यात शिक्षकाने हा कर्ता आहे, विद्यार्थ्याला हे कर्म आहे, तर शिकवले हे क्रियापद आहे.
आता आपण या वाक्यात कर्त्याच्या व कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदल करू. मूळ वाक्य आहे शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले. आता आपण या ठिकाणी कर्त्याचं लिंग बदल करून बघूया. तर वाक्य तयार होईल शिक्षिकेने विद्यार्थ्याला शिकवले. या ठिकाणी क्रियापदात बदल झाला नाही. आता दुसऱ्या वाक्यात आपण कर्त्याचा पुरुष बदल करून बघूया. शिक्षकाऐवजी त्यांनी विद्यार्थ्याला शिकवले. पुन्हा क्रियापदात बदल झाला नाही. आता आपण कर्माचा लिंग बदल करून बघूया. शिक्षकाने विद्यार्थिनीला शिकवले, तरीही क्रियापदात बदल झालेला नाही. आता आपण कर्माच्या वचनात बदल करून बघूया. शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवले, तरीही क्रियापदात बदल झाला नाही. यावरून जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग होतो. आता आपण भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर भावे प्रयोगात कर्ता हा सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो, कर्म असल्यास द्वितीय विभक्तीत असते आणि क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी, एकवचनी असते व कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलत नाही. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. एक, त्याने मागे वळून बघितले, भावे प्रयोग. दोन, विज्ञानाने माणसाला दृष्टी दिली, कर्मणी प्रयोग. तीन, तो नेहमी नवे संकल्प करतो, कर्तरी प्रयोग. कर्तरी, कर्मणी व भावे या प्रयोगांची प्रत्येकी पाच पाच वाक्ये तयार करा. सर्वप्रथम आपण कर्तरी प्रयोगाची पाच वाक्ये बघूया. एक, सोनाली अभ्यास करते. दोन, रोहन व्यायाम करतो. तीन, काल आई बाजारात गेली. चार, तो दररोज थोडा वेळ खेळतो. पाच, आजी देवळात जाते. आता आपण कर्मणी प्रयोगाची पाच वाक्य अभ्यासूया. एक, सोनालीने अभ्यास केला. दोन, रामूने काम केले. तीन, अथर्वने पेढा खाल्ला. चार, सोनालीने पुस्तक मागितले. पाच, गोपाळने बैल अवताला जोडला. आता आपण भावे प्रयोगाची पाच वाक्य अभ्यासूया. एक, रामाने रावणास मारिले. दोन, शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले. तीन, रामूने माकडाला पकडले. चार, सोनालीने वहीवर लिहिले. पाच, पोलिसाने चोराला पकडले.